आंधळी कोशिंबीर.
नाही पडणार इकडे काय चप्पल काढूया मग पडणार नाही.
इकडं काय पडायला? आ, इथेच खेळणार ना.
हा अंधी भाजी पण मला खेळायची.
कोण कोण खेळणार आहे?
चला, खेळाचा पार्ट टू सुरू झाला आहे. ठीक आहे, रमाला हरल्यानंतर त्यांचा दुसराच गेम स्टार्ट होतोय. आंधळी कोसंबीर ना? ओके, म्हणजे काय करणार ते एकमेकाच्या डोळ्याला बांधणार आणि एकमेकाला शिवणार ना, आणि जर शिवल्यानंतर एक तो आउट.
नाव काय?
Rama Kharat blog. अरे बापरे, <laughs> अरे यार प्ले आता त्या <clears throat> त्या दीदीचं नाव आहे सुप्रिया. रमा तिच्या डोळ्याला बांधते.
इमानदार, भरपूर इमानदार आहे यार. मला
<laughs> अरे यार, त्या बिचाऱ्याच्या डोळ्याला बांधलेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि तिच्यावरती राज आहे. बरं आहे की नाही? सगळ्यात मोठी रमा. अरे बापरे. तर यांचा जो खेळ स्टार्ट झालेला आहे आंधळी कोथंबीर. बघा त्या दीदीचं काय. हा. Rama Kharat blog, Rama Kharat Kharat blog. हा ओके. अरे यार पकडली पकडली, एक आउट, एक आउट केले तिनं. अरे यार ओके, ह्या दीदीने एकीला आउट केलेला आहे. आता दुसरा राज आलाय का मुलीवरती. मस्त धमाल मजा झाली आहे. अरे
अगं रमा खरात. काका, तुमची युट्यूब आयडी काय आहे?
हो, रमा खरात ब्लॉग. हा, पंचवीस हजार, सव्वीस हजार, सव्वीस हजार.
हो?
हा
कास्ट कोणता आहे तुमचा?
हा आम्ही कास बोलतो?
कास्ट मतलब जात.
जय भीम, जय भीम.
मी पण जय भीम.
अरे बापरे, जय भीम.
बोजीस ना.
बुद्धिस्ट. अरे यार जबरदस्त खेळ चालू झालाय आता, बघू शकता आपण. अरे बापरे बाप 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 बापरे, <laughs> खूप चांगल्या प्रकारे खेळ खेळतात छोट्या छोट्या मुली यार, खूप आवडलं, जबरदस्त. ओके, छोट्या छोट्या मुली यार, मुलं इकडे खेळतायत. ठीक आहे. हा?
तुम्हाला प्ले बटन भेटलंय?
नाही ना भेटत ते, अजून नाही भेटणार, अजून थोड्या वेळाने भेटणार. अजून लांब आहे त्याला.
काका, परत सांगा युट्यूब काय ते.
Rama Kharat blog.
Rama Kharat.
अरे यार.
अरे खरंच खरंच या छोट्या छोट्या मुली किती एन्जॉय करतात. त्याच्यासोबत रमा आहे. रमा त्या छोट्या मुलीला असं डोळ्याला बांधते आणि डोळ्याला नंतर कसं असतं माहिती का, हा खेळ डोळ्याने एकमेकीला असं शिवायचं असतं आणि शिवल्यानंतर ते आउट वगैरे होतात. नंतर मग तिच्यावरती राज येतोय. पण रमाला आता पण कोणी शिवलेलं नाहीये. ही बघा डब्बू ढोल. <laughs> अरे हो. अरे यार कसा खेळ खेळतात बघा, <clears throat> खूप अलग टाईपचा खेळ आहे यार. लहानपणी आम्ही मग खेळायचो असा खेळ. अरे तिनं लवकरात लवकर एकाला आउट केलंय. आता दुसरी वरती राज.
Rama Kharat.
हा Rama Kharat जर टाकलं तरी येणार. बरे एक काय सुप्रिया गायकवाड एक छोटीशी मुलगी आहे, ती एक गाणं श- बो- बोलते. बोल बरं दीदी, कोणतं गाणं बोलणार तू?
उमर में भाली भोली भाली शेर की चोली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. इतनी भी छोटी हूँ मैं, बुरवान की बेटी हूँ मैं. इतनी भी छोटी हूँ मैं, बुरवान की बेटी हूँ मैं. बुद्ध धर्म के पहली कदर मैं नीली नीली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. छीनती हूँ दुश्मन का सीना मैं ओ छोरी हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. जय भीम.
वा. Clap clap clap. खूप छान गाणं बोललं. चला bye bye bye. Bye. Rama Kharat. Bye. हा हा चालेल, बाय बाय. चला आता आपण बरं झालं, bye bye.
Bye bye, thank you, thank you very much, thank you, thank you, thank you, thank you. चल रमा.